बीडमधील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण देशभरात गाजलं. यातील मुख्य सूत्रधार वाल्मिक कराड हा सध्या इतर आरोपींसोबत बीड जिल्हा कारागृहात आहे. एकीकडे हे प्रकरण न्यायप्रविष्ट असताना देखील बीडमधील वाल्मिक कराड समर्थक आपल्या आकाची दहशत कायम ठेवण्याचे प्रयत्न सातत्यानं करताना दिसून येत आहेत. सार्वजनिक ठिकाणी बॅनरबाजी, सोशल मीडियावरील पोस्ट शेअरिंग हे सारखं सुरूच दिसत आहे. अशातच मंत्री pankaja munde यांच्या सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्यात वाल्मिक कराडच्या समर्थनार्थ काही पोस्टर झळकले आणि सर्वांच्याच भुवया उंचावल्या. बरं, हे कमी की काय म्हणून आता थेट सरकारी सेवेतील कर्मचाऱ्यानंच कराडच्या समर्थनार्थ व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्यानं खळबळ उडाली. या गोष्टीची जोरदार चर्चा सुरू असतानाच संतोष देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh समोर आले आणि त्यांनी मंत्री pankaja mundeंच्या दसरा मेळाव्यासाठी वर्गणी गोळा करण्यात आली होती. आरोपी वाल्मिक कराडचे फोटो असलेल्या स्कॅनरवर वर्गणीसाठी पैसे जमा केले असा धक्कादायक गौप्यस्फोट केला. या संदर्भात त्यांनी बीड पोलीस अधीक्षकांकडे कोणते पुरावे जमा केलेत, आरोपी कराडचं स्टेटस ठेवणारा तो सरकारी कर्मचारी कोण, बीड जिल्हाधिकाऱ्यांच्या त्या आदेशाचं काय होणार, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. बीड जिल्ह्यातील अजित पवार गटाच्या नेत्यांच्या बॅनरवर वाल्मिक कराडचा फोटो आढळून आल्याचं आपण अनेकदा पाहिलंय. अगदी परळीतील पोलीस ठाण्यासमोरच यापूर्वी कराडचे बॅनर झळकलेत. त्याचे तीव्र पडसाद उमटल्यानंतर बीडचे जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन यांनी 10 ऑगस्टला एक आदेश जारी केला. बीड जिल्ह्यात लावण्यात येणाऱ्या बॅनरवर अनधिकृत मजकूर आणि गुन्हेगारांचे फोटो छापण्याबाबत मनाई केली. मात्र त्यानंतरही कराडच्या समर्थकांकडून या आदेशाला केराची टोपली दाखवली गेली. नुकत्याच पार पडलेल्या सावरगाव घाट येथील दसरा मेळाव्यात 20 सपोर्ट वाल्मिकांना, वाल्मिकांना आमचं दैवत असे मजकूर लिहिलेले काही पोस्टर झळकले. यावेळी वाल्मिकच्या समर्थकांनी हुल्लडबाजीही केली. त्यावर आपल्या भाषणादरम्यान मंत्री pankaja munde यांनी तीव्र संताप व्यक्त करत, तुम्ही माझे कार्यकर्ते असूच शकत नाही, तुम्ही हा पण दसरा मेळावा बंद पाडायला आलात का, अशा शब्दात कार्यकर्त्यांना सुनावलं. पण तरीही आमदार धनंजय मुंडे यांच्या उपस्थितीत आणि pankaja mundeंच्या दसरा मेळाव्यात आरोपी कराडचे पोस्टर झळकल्यानं त्याची जोरदार चर्चा रंगली. ही बातमी ऐकून मला अतिशय मोठा धक्का बसला. मान शर्मेनं खाली गेली. राजकारणात आता इतकी विकृती आलेली आहे का? pankaja munde यांना घेराव घालून याबाबत प्रश्न विचारला पाहिजे. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी अशी प्रतिक्रिया देत निषेध व्यक्त केला. दुसरीकडे बीडमधील एका सरकारी कर्मचाऱ्याच्या व्हॉट्सअप स्टेटसचे स्क्रीनशॉट व्हायरल होतात. Kalidas Sanap असं त्या शासकीय कर्मचाऱ्याचं नाव असून तो बीड जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागात काम करतो. त्यानं आपल्या स्टेटसमध्ये शेवटी विषय आमच्या काळजाचा आहे, we support वाल्मिकांना असा मजकूर लिहिलेला आरोपी कराडचा एक फोटो पोस्ट केला. दुसऱ्या एक स्टेटसमध्ये तर चक्क संत भगवान बाबा, महंत नामदेव शास्त्री आणि मुंडे कुटुंबातील सर्वांच्या फोटोसोबत वाल्मिक कराडही दिसतोय. तर आणखी एका व्हॉट्सअप स्टेटसमध्ये Kalidas Sanap हा स्वतः माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या सोबत असल्याचं सांगितलं जात आहे. आता एखादा सरकारी कर्मचारी गुन्हेगाराचं अशा पद्धतीनं समर्थन करत असेल जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशाला सरकारी कर्मचारीच हरताळ फासत असेल तर बाकी समर्थकांची मजल कुठपर्यंत जाईल असा सवाल या निमित्तानं विचारला जातोय. अशा सर्व लोकांवर कारवाई करण्याची मागणी अंजली दमानिया यांनी केली आहे. आता या पार्श्वभूमीवर बीड पोलीस काय कारवाई करतात हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या घडामोडींनंतर संतोष देशमुखांचे बंधू Dhananjay Deshmukh माध्यमांसमोर आले आणि त्यांनी काही गंभीर आरोप केले. त्यांनी सांगितलं की भगवान भक्तीगडावरील दसरा मेळाव्याची वर्गणी वाल्मिक कराडचे फोटो असलेले स्कॅनर दाखवत करण्यात आली. त्या संदर्भातील बॅनरवर छोट्या साईजमध्ये pankaja mundeंचा तर मोठ्या साईजमध्ये आरोपी वाल्मिक कराडचा फोटो होता. दसरा मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर मागील काही दिवसांपासून त्यांच्या समर्थकांकडून हा प्रकार चालू होता. या सर्व गोष्टींना त्यांच्या नेते मंडळींचंही समर्थन आहे. बॅनर असो की स्कॅनर, दसरा मेळाव्यासाठी पैसे जमा करण्याचे सर्व पुरावे आपण पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेबांकडे दिले आहेत. माझ्या भावाला ज्या लोकांनी संपवलंय त्यांना फाशी झाल्याशिवाय पोलीस तपासावर समाधान व्यक्त करणार नाही, अशा शब्दात Dhananjay Deshmukh यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. तसंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील अटकेत नसलेला एकमेव आरोपी तो म्हणजे कृष्णा आंधळे याला फरार करण्यामागे देखील याच लोकांचा हात असल्याचा दावा Dhananjay Deshmukh यांनी केलाय. त्यांच्या या गंभीर आरोपांवर प्रशासनाकडून काही गंभीर पावलं उचलली जातील का, की सार्वजनिक ठिकाणी गुन्हेगारांचा फोटो न वापरण्याचा जिल्हाधिकाऱ्यांचा आदेश असाच पायदळी तुडवला जाईल का? यावरील तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.